नृत्यांगना राधा पाटीलच्या सोलापूर कार्यक्रमाला तुफान गर्दी, त्या विधानाने झाली ट्रोल. राज्यातील अनेक नृत्यांगना प्रसिद्ध आहेत. गौतमी पाटील हिच्या नृत्याचे तर अनेक फॅन आहेत, पण तिच्याप्रमाणेच आणखीन एक नृत्यांगना खूप प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे प्रख्यात डान्सर राधा पाटील. तिचा डान्स, अदा याप्रमाणे तिच्या बेधडक वक्तव्यांमुळे ती खूप चर्चेत असते. नुकताच या राधा पाटीलचा सोलापूरजवळ नृत्याचा कार्यक्रम झाला. तिथे तुफान गर्दी होती. तिथे तिचा डान्स तर खूप गाजला, पण याचवेळी तिने केलेल्या एका विधानामुळे ती चांगली ट्रोलही झाली. सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णीत नृत्यांगना राधा पाटील हिच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेहमीप्रमाणे तिचा शो हाऊसफुल होता. तुडुंब गर्दी झाली होती आणि या कार्यक्रमात राधा पाटील आणि तिच्या सहकलाकारांनी हिंदी मराठीच्या गाण्यावर तुफान डान्स केला. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. एवढंच नव्हे तर तिच्या चाह गाण्यावर उपस्थित प्रेक्षकांनी, चाहत्यांनी एकमेकांना डोक्यावर घेऊन ताल धरत नृत्यही केलं. एकंदरीत हा कार्यक्रम हिट ठरला आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. Bureau report, S B N Marathi, Solapur.